नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे खोबराची चटणी. चला तर मी दाखवते साहित्य. मी खोबरं घेतलेलं आहे, लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे. तुमचं तिखट कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ, हे जिरे घेतलेले आहेत अर्धा चमचा, हे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. चला तर आपण बनवू. मी ही थोडीशी जिरे घेते आधी कांडायला.
जाय आज दहा.
हे बघा, थोडं क्रश करून घ्यायचं जिऱ्याला बारीक. हे बघा असं. त्यानंतर हे खोबरं बारीक करून घेते. हे माझं खोबरं वाटून झालेलं आहे. यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या टाकते आणि थोडं वाटून घेते. खूप छान होते ही खोबऱ्याची चटणी, तुम्ही पण करून बघा.
आणावं म्हणलं उद्या लग्न आहे आता ते.
हे बघा, आपले खोबरं आणि लसूण पण वाटून झालेलं आहे. तर यामध्ये चवीपुरतं मीठ आणि तिखट मी टाकून घेते. हे बघा, असं हलवून घ्यायचं. खूप छान होते ही चटणी. आणि ह्याला थोडंसं काढून घ्यायचं. हे बघा, आपली चटणी झालेली आहे वाटून. आपण याला एका वाटीमध्ये काढून घेऊ. हे बघा, आपली चटणी खूप छान बनते, तुम्ही पण बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.